नमस्कार, मी डॉक्टर पवार, न्यायवैद्यक विशेषज्ञ, नाशिक आणि आज पुन्हा एकदा एक खास टॉपिक घेऊन तुमच्या समोर आलेलो आहे. पहा, बऱ्याचदा काय होतं की कंझ्युमर कोर्टामध्ये काही केसेस आपल्या विरुद्ध दाखल असतात किंवा आपण कंप्लेनंट म्हणून त्या सर्व्हिस प्रोव्हायडरच्या विरुद्ध दाखल केलेल्या असतात. अशा केसेसमध्ये कोर्टात माझ्या केसचं स्टेटस काय आहे हा कसा बघावा, कसा चेक करावा, एखादा जजमेंट कसा काढावा, त्या केसची हिस्ट्री म्हणजे त्यामध्ये आतापर्यंत काय तारखा झाल्या आणि तारखा निहाय त्या त्या दिवशी कोर्टात काय घडलंय किंवा त्या फोरममध्ये काय घडलंय हे पाहायचं कसं, हे आज आपण या व्हिडिओ मार्फतीने पाहणार आहोत. आपल्याला गुगलमध्ये ई-जागृती असं टाईप करायचंय. त्यानंतर तुम्हाला एक वेब पेज ओपन होईल आणि त्या वेब पेजवरती एक विंडो येईल आणि त्या विंडोमध्ये तुम्ही कंझ्युमर असाल, ॲडव्होकेट असाल, कंप्लेनंट असाल किंवा सर्व्हिस प्रोव्हायडर किंवा रिस्पॉन्डंट असाल तर तुम्ही सर्च हा ऑप्शन दाबा, अन्यथा तो विंडो बॉक्स तुम्ही क्लोज करा. तो विंडो बॉक्स क्लोज केल्यानंतर तुम्हाला मुख्य ई-जागृतीची साईट दिसेल आणि ई-जागृतीचा त्याच्यावरती तुम्हाला अर्थ पाहायला मिळेल की ई-जागृती म्हणजे e justice and grievance redressal through information technology and innovation असा ई-जागृतीचा लॉंग फॉर्म त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. उजव्या कोपऱ्यात गेल्यानंतर त्या ठिकाणी तीन आडव्या रेषा तुम्हाला दिसतात. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी पाच ऑप्शन येतात: Case history oblique status, judgment, display board, cause list आणि लॉग इन किंवा साइन अप. तुम्ही लॉग इन किंवा साइन अप न करता देखील केस हिस्ट्री, केस स्टेटस जे आहे ते चेक करू शकता. केस हिस्ट्री किंवा केस स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला केस नंबर आपला काय आहे तो माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी ओल्ड केस फॉर्मॅट तुमच्याकडे असेल तर तुम्ही तो त्यामध्ये कमिशनचं नाव काय आहे, फोरमचं नाव काय आहे, ते NCDRC आहे, स्टेट कमिशन आहे, डिस्ट्रिक्ट कमिशन आहे, याप्रमाणे त्यात नमूद करायचंय आणि तुमचा केस नंबर टाकायचा आहे. खाली जो कॅप्चा दिलाय तो कॅप्चा भरायचा आणि सबमिट बटन दाबल्यानंतर तुमच्या समोर तुमच्या केसचा पूर्ण डिटेल अहवाल जो आहे तो त्या ठिकाणी मिळणार आहे. आता केसचे नंबर बदललेले आहेत, नवीन केस नंबर फॉर्मॅट त्या ठिकाणी आलेला आहे. ज्यावेळी बघा आपण पहिल्याच पानावरती साईट ओपन केलेली होती त्यावेळी थोडंसं खाली स्क्रोल केल्यानंतर फाइंड your case number असा त्या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे. त्या ऑप्शनवरती गेल्यानंतर तुमच्या स्टेटला एक नंबर देण्यात आलेला आहे.
त्या व्यतिरिक्त तुमची जी काही डिस्ट्रिक्ट कंझ्युमर फोरम आहे त्या फोरमला एक विशिष्ट नंबर देण्यात आलेला आहे आणि त्यांची मांडणी कशा पद्धतीने करावी याची माहिती देण्यात आलेली आहे. ती माहिती वापरून तुमचा नवीन केस नंबर कसा तयार होणार हे त्यामध्ये तुम्हाला पाहावयास मिळते. तर मित्रांनो, ई-जागृती म्हणजे e justice and grievance redressal through information technology and innovation he site पूर्वीच्या कॉन्फोनेट साईटला बदल म्हणून सध्या वापरण्यात येत आहे. कंझ्युमर कोर्टामध्ये आपण कंप्लेनंट असाल किंवा पिटिशनर असाल किंवा तुम्ही रिस्पॉन्डंट असाल म्हणजेच सर्व्हिस प्रोव्हायडर असाल तर तुम्ही या साईटचा वापर कसा करावा हे शिकून घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण बऱ्याचदा आपण आपल्या ॲडव्होकेटच्या भरोशावर राहता, त्यामुळे तुम्हाला तुमच्या केसबद्दल पूर्ण डिटेल्स मिळू शकत नाहीत. हे पूर्ण डिटेल्स पाहावयासाठी मी सांगितलेली टेक्निक, मी सांगितलेल्या स्टेप्स तुम्ही जर वापरल्या तर निश्चित त्या ठिकाणी तुम्हाला दरवेळी रोजच्या रोज तुमच्या केसमध्ये काय घडामोडी होत आहेत या संदर्भात माहिती जी आहे ती मिळू शकणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.